नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना, प्रकरण तिसरे. रविवारी गावातल्या पांडुनानाच्या पोरीचं लगीन होतं. आईला शिवायचं नव्हतं. घरातली समधी लग्नाला गेली. मी आणि आई दोघीच घरात होतो. लई दिवसांनी मला आईबरोबर निवांत टाईम भेटला होता. दुपारचं जेवण झाल्यावर मी आणि आई मधल्या खोलीत पडलो होतो. आई माझ्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, तू साध मूद माझ्या आईसारखी आहेस. मी म्हणाले, अगं मी आणि आजी किती वेगळं दिसतो. काय बी म्हणते बाई तू. मी ही आपली आजी म्हणत नाही आणि वडाळ्याची आजी बी म्हणत नाही, तर तू माझ्या सख्या आईसारखी साधमूद दिसतीस. सख्खी आई? वडाळ्याची आजी सख्खी नाही? नाही बाई, सांगीन नंतर. आहे, चल आपण आजीची वरची ट्रंक काढू, त्यात तुझ्या आईचा फोटो असेल, मला बघायचा आहे. वरच्या ट्रंकमध्ये आमच्या लग्नाचे फोटो आहेत, पण माझ्या आईचा फोटो नाही त्यात. नसू दे, मला तुमच्या लग्नाचा तरी फोटो दाखव. नको बाई, ती आजीची ट्रंक आहे, तिला कळलं तर सगळं घर डोक्यावर घेईल. नाही आहे, आपण समजा आहे तसं ठेवू. घे की आबांच्या कपाटातनं चावी, मी ट्रंक काढते वरनं. तू लई हट्टी आहेस गौरी. थांब बाई, आणती चावी. आईनं आबांच्या कपाटातनं चावी काढली. मी स्टूलवर चढली. आम्ही दोघींनी मिळून कपाटावर ठेवलेली ट्रंक काढली. आईनं पेटीवरची सगळी धूळ कापडानं पुसून घेतली. मला कधी एकदा ट्रंक उघडल आणि आतलं सगळं बघल असं झालं होतं. लई दिसापासनं या ट्रंकात काय काय आहे मला बघायचं होतं. मी आजीच्या मागं बी लागली होती, पण आजीनं काय ऐकलं नाही. आईनं ट्रंकेचं कुलूप काढलं. अलीबाबाचा खजिना उघडतोय असं मला वाटत होतं. ट्रंकेत लई काय बाय होतं. जुनी दुपटी, लहान बाळाची नवीन कापडं, आजीचं चोळीचं नवं कोरं खण, आजीच्या ठेवणीतल्या इरकल साड्या, मखमली विणलेले रुमाल, नक्षीदार आरसा, आज्याचा पानाचा डबा आणि मला पाहिजे असलेला आईच्या लग्नाचा फोटो. ते सगळं बघून मी हरकून गेली. आईनं तिच्या आणि आबांच्या लग्नाचा फोटो प्लॅस्टिकच्या पिशवीतनं बाहेर काढलं. एक एक फोटो मी निरखून बघितला आणि आईला म्हटलं, आई तू आणि आबा किती भारी दिसत होता ग. तू तर मराठी सिनेमातल्या हिरोईनसारखी दिसायचीस. आबा बी जाडजूड गोरपान कसं भारी होतं. आजी बी किती गोड दिसत होती ग, गोरीब गोरीब पान. आता कशी झाली नुसती ज्वारीच्या ताटासारखी, पाक वाळून गेलेली, कमरत वाकलेली.
पाठीवर पांढऱ्या केसांची सुतळीसारखी येणे, हात पाय पार सुरकुतलेलं. तुमच्या दोघांचा बी नुसता अवतार झालाय आता. वय बाई, आमच्या दोघांचा या शेताच्या कामानं पार अवतार झालाय. आजी बी नुसती वाळून गेली या. आमचं लगीन झालं तेव्हा चांगलीच होती, पण त्याच्या बी आधी भारी दिसायची. बाया सांगतात की आजीचं लगीन झालं त्यावेळी आपल्या घरातली परिस्थिती चांगली होती. चांगली पंचवीस एकर शेती होती. गहू, बाजरी, ज्वारी खंडीनं पिकायची. दारासमोर दहा बारा मसरं असायची. दूध दुभत्याला काय बी कमी नव्हतं. आडीवर ज्वारीच्या बाजरीच्या पोत्यांची थप्पीच्या थप्पी लागलेली असायची. शेजारच्या आयाबाया शेर दोन शेर धान्य तसंच घेऊन जायच्या. दुधा तुपाची तर ददात नव्हती. पुढं पुढं सगळ्यांच्या वाटण्या झाल्या. प्रत्येकाच्या वाट्याला थोडी थोडी जमीन आली. सलग तीन वर्ष दुष्काळ पडला. तेव्हापासनं ह्या घराला कळा आली. घराच्या परिस्थितीचा सगळा राग तुझ्या आजीनं माझ्या पायगुणावर ठेवला. मी आईला म्हणाले, मग आपली वडाळ्याची आजी काय बोलली नाही का? आई म्हणाली, ती कशाला काय बोलेल बाई, माझ्या माहेरची चित्रकथा तर लई वेगळी. माझी सख्खी आई, तुझी सख्खी आजी तुझ्या वाणीच सादमूद दिसायची. सगळी म्हणत्यात तुझ्या आईच तुझ्या पोटाला आली या. बिचारी माझ्या लहानपणीच मी दोन वर्षांची असताना आजारी पडून वारली. पण आई, तू हे कधीच सांगितलं नाहीस? नाही बाई सांगितलं. मला ते सगळं आठवूच वाटत नाही. मग पुढं काय झालं आहे सांग की सगळं. पुढं आप्पानं दुसरं लगीन केलं. दुसऱ्या आईला तीन लेकरं झाली. दुसऱ्या आईनं माझी कधीच माया केली नाही. उठल्यापासून झोपेपर्यंत मला कामाला जुंपायची. घरात दूध दुभतं, धान्य धुन्य सगळं सगळं होतं, पण माझ्या वाट्याला कधी पेलाभर दूध आलं नाही. आप्पाला हे समज दिसत होतं, पण दुसऱ्या आईसमोर आप्पाचं काय बी चालायचं नाही. आप्पा कोणी नसताना माझ्या डोक्यावरनं हात फिरवायचं. माझा हाल बघून त्यांच्या डोळ्यात पाणी तळायचं. लगीन झाल्याबिगार पोरीला सुखाचा दिवस येणार नाहीत असं त्यांना वाटायचं. मग आबांचं स्थळ आलं आणि मी चौदा वर्षांची असतानाच माझा आबाशी लगीन झालं. मग पुढं काय झालं?
हिथं आल्यावर तुझी आजी बी माझ्या दुसऱ्या आईसारखीच भेटली. कुठलं सुख आणि कुठलं काय. आगीतनं उठली आणि फुपाट्यात पडली. उठता बसता भावकीतल्या बायांसमोर तुझी आजी मला पांढऱ्या पायाची म्हणून नको नको ते बोलायची. होय काय ग? होय बाई. लगीन झाल्यावर अजून हळद उतरले नाही तवर स्वयंपाक गळ्यात पडला. महिन्याभरात तर मला शेतात जावं लागलं. पण शेतात जाणं माझ्या पत्त्यावरच पडलं. शेतातल्या आया बाया माझी कीव करायच्या, मला समजून सांगायच्या. जेवणाच्या सुट्टीत सगळ्या बायका आपल्या कर्मकहाण्या सांगायच्या. हळूहळू शेतात माझं मन रमाया लागलं. मग घरातल्या आजीच्या जाचाचं मनाला नाही लागायचं. पण लग्नाला तीन वर्ष झाली तरी पोरबाळ झालं नाही. मग काय आजीला मला छळायला आणखीन एक कारण सापडलं. उठता बसता तिचं टोमणं सुरू व्हायचं. रात्री जेवायला बसली की तोंड सुरू व्हायचं. माझ्या घशाखाली घास उतरायचा नाही. लई उपास तापास केलं तवा कुठं तायडीच्या वेळी दिस गेलं. तायडीच्या जन्माच्या नंतर पोरगं झालं नाही म्हणून आजी नाराज झाली. पण मला मात्र आनंद झाला. आता निदान मला वांजुटी म्हणून तरी कोण बोलणार नव्हतं. या सगळ्यात शांता अक्काची लई साथ मिळाली. शांता अक्काचा नवरा लग्नानंतर सहा महिन्यातच पावसाळ्यात शेतात झाडाखाली वीज पडून मेला. तेव्हापासून शांता अक्का माहेरीच येऊन राहिलेली. तिला बी तिच्या भावजया पाण्यात बघायच्या. ती मला तिचं सगळं गाराणं सांगायची आणि मी बी तिला मनातलं सारं सांगायची. ती म्हणायची, सासूचा सासरुवा सोसावा एकीनं, कुलवंताच्या लेकीनं मालनबाई. ते असं म्हटली की अंगात बळ यायचं. शांता अक्का किती चांगली आहे ना ग, मला पण किती जीव लावते. तू नसलीस की ती माझी वेणी पण घालते. आपली काकी मात्र मला आजीसारखंच टोमणं मारते. मी आईला म्हटलं, नाही गौरा, काकी पण चांगली आहे ग, पण आपल्याला गरज पडली की नाना पैसे देत्यात, मग जरा ती वरचढपणा दाखवणारच बाई. आई म्हणाली. पुढं काय झालं सांग की ग आई, तायडीच्या जन्माचं. झोप आता गौरा, पड जरा. नाही ग आई, मला झोप येत नाही, सांग की तायडीच्या जन्माच्या पुढं. आई परत सांगू लागली. तायडी जन्माला आल्यापासून सगळं घरातलं वारच बदलून गेलं.
तिच्या बाळपावलाने घर आनंदून गेलं. आजी बी तिच्यात रमायची. दोन वर्ष कशी गेली कळलं नाही. हळूहळू मी शेतात जाऊ लागली. शांताक्का आजी तिला सांभाळायच्या. पुढं नानाचं शिक्षण पुरं होऊन नाना गावाकडं आला. नाना आणि काकीचं लगीन झालं. दोन महिनं काकी इथं राहिली. पुढं मिलिटरीत नोकरी लागल्यावर नाना काकीला घेऊन गेलं. तायडीच्या पाठीवर मला दिवस गेले. शेतात ज्वारीचं खळं सुरू होतं. ज्वारीचं पोतं उचलताना मला कळा सुरू झाल्या. कसंबसं मला बायाने घरी आणलं. सातव्या महिन्यातच मी बाळतीन झाली. पोरगं झालं. रडलं बी, पण थोड्या वेळानं निपचित पडलं. आजीनं गहीवर मांडला. आमच्या वंशाचा दिवा घालवला सटवीनं. काय गरज होती पोती उचलायची? आजीनं तोंडसूख घेतलं. मला बी मस्त वाईट वाटलं. पण मी तर काय मुद्दाम केलं का? पोती उचलायला नेमानं येणारा रामा आला नव्हता. त्या दिवसापासून आजीच्या तोंडाला मीठ नव्हतं. मी पंधरा दिवस इसावा घेतला आणि परत शेताची वाट धरली. मी सकाळी लवकर उठून जनावरचं सगळं करून भाकरी तापून शेतात जायची. पुढं दोन वर्षानं भावड्या झाला आणि आजीच्या तोंडाला आराम मिळाला जरा. भावड्या वंशाचा दिवा म्हणून आजीनं त्याचं कोड कौतुक केलं. ताडीला मात्र कोणी विचारणा झालं. भावड्या झाल्यापासनं घरात आजी जरा शांतच झाली. माझी बी तब्येत सुधारली. अंगावर मूठभर मांस चढलं. पण पुढं भावड्याला सारखं पोटातलं यायला लागलं. पंधरा पंधरा दिवस त्याला खोकला कमी होईना झाला. औषध पाण्याला पाण्यासारखा पैसा जाऊ लागला. तेव्हा मात्र आजीला आणखीन एक नातू पाहिजे असं वाटू लागलं. नशिबानं भावड्याच्या पाठीवरतीच गेलं. भावड्याला पाठबळ म्हणून आणखीन एक पोरगं झालं तर बरं होईल असं सगळ्यांनाच वाटत होतं. सगळीच पोराची आशा करीत होती. नऊ महिने पुरं झालं आणि ऐन पौर्णिमेच्या दिवशी मला कळ्या सुरू झाल्या. सकाळी सहा वाजल्यापासून पोट दुखत होतं. बारा वाजलं तरी बाळती नाही झाली. शिरीतली पवनाक्का सुईणीचं काम करीत होती. गावातल्या सगळ्या बायांची तीच बाळंतपणं करायची. आठ वाजल्यापासून ती माझ्या उशाला बसून होती. मला कळा जोरात येत होत्या. एक जीव जातो आणि एक जीव येतो असं वाटत होतं. कळ आली की उठून पळू वाटायचं. मी फिरायची, पुन्हा बसायची. धरणी माय जागा देत नव्हती. आजी वरडतच होती, आता काय पहिली खेप आहे का इतका कंगावा करायला? मी घामाघूम झाली होती. कशी बशी दोन वाजता मोकळी झाली.
बरं झालं बाई, पण जन्मानंतर तू रडना झालीस. पवना अक्का बी गडबडून गेली. शांता अक्कानं तुझ्या पायावर फटकं मारलं तरी बी तू रडनास. शेवटी तुला उलटं करून पाठीवर फटकं मारलं तव्वा तू रडलीस आणि सगळ्यांचा जीव मग भांड्यात पडला. मला बी बरं वाटलं. शांता अक्का म्हणाली, बघ कसली गोड पोरगी आहे तुला, अक्षी तुझ्या आईसारखी. शांताक्कानं कधी बघितलं होतं का तुझ्या सख्या आईला? शांताक्कानं बघितलं नव्हतं, पण आप्पा आल्यावर माझ्या आईबद्दल सांगायचं ते तिनं ऐकलं होतं. तुला बघितलं माझा सगळा शीन गेला. पोरगी झाली म्हणून आजी नाराज झाली. आजीनं तोंड सुरू केलं, कसा दुष्काळात तेरावा महिना आला. आधीच माझ्या लेकराची गरिबी आणि त्यात ही धोंड जन्माला आली. भावड्यासारखा आजार खातंय, आता पोरगं होईल म्हटलं तर ही बया जन्माला आली. कुठनं आणावं पैसा माझ्या लेकानं दोन दोन पोरी उजवायला? तुझ्या आजीचं बोलणं ऐकून माझं अवसान गळालं. आधीच बाळणपणाच्या वेनाने मी पार शिनून गेली होती, त्यात ही मुक्ताफळं. शांताक्का आजीला म्हणाली, गप्पा की अक्का, आधीच ती पार शिनून गेली. या बाळतीरक बाळतीन होता येईना, तिचं लई हाल झालं. शांताक्काचं ऐकून आजीवर आंबली, गप्प बसली. मग नशिबानं भावड्या होता म्हणून बरं झालं, नाहीतर आजीनं मला सुखानं जगू दिलं नसतं. तुझ्या जन्मापासूनच तुझं कोडकौतुक झालं नाही, पण मी मात्र तुला जपत होती. हं, या सगळ्या राड्यात तायडीचं मात्र हाल झालं. तायडीकडं साऱ्यांचं दुर्लक्ष झालं. तायडी हळूहळू शाळेत जाऊ लागली. शाळेत लई रमली, पण शाळेतनं आल्यावर तुमच्या दोघांचं सगळं बघायची. त्यातून माझं शेत कवाच सुटलं नाही. मी शेतात नाही गेले तर मजूरला आलेल्या बायका नुसता टाइमपास करायच्या. दहा वाजून गेल्यावर कामाला यायच्या. एक नाही वाजला तर जेवायला सुट्टी. तासभर भाकरी खात बसायच्या. काम बी लई दमानं करायच्या. एखादी बाई भराभरा खुरपं चालवीत पुढं चालली तर तिला दुसरी खडा मारायची आणि म्हणायची, कुठं चालली ग लई पुढं पुढं, झगा झगा आणि मला बघा बघा करीत. आजच सगळं खुरपलं तर मग उद्या कुठं जायचं? सगळ्याच बायका अशा नसायच्या, पण एखादी बाजिंदी असायची. म्हणून मला शेतात जाणं भागच होतं.
आई पुढं म्हणाली, तायडी दहा वर्षांची असल्यापासनं धुणं भांडी करू लागली, भाकरी बी करायला शिकली. तायडी बी शाळेत तुझ्यासारखीच हुशार होती. तिचा बी शाळेत पहिला नंबर होता. तायडी स्वभावानं गरीब गाय, कधी कुणाशी भांडायची नाही. आजी ओरडली तरी बी गप्प बसायची. तेव्हा काकी आणि नाना इथं नव्हतं. काकीचं शेत आजच्यासारखंच मी आणि आबाच करीत होतो. तायडीची अर्चना नावाची एक मैत्रीण होती. तिचं वडील मास्तर होतं. अर्चनाच्या वडिलांनी तायडीची हुशारी कळायची. ते तायडीला त्यांच्या घरी अभ्यासाला बोलवायचं. अर्चना आणि तायडी एकमेकींच्या नादानं अभ्यास करायच्या. मग तायडी इतकी अर्चना हुशार नव्हती, तिला अभ्यासाची लई गोडी नव्हती. खरं तायडीच्या नादानं अर्चना बी चांगला अभ्यास करायची. त्यामुळं मास्तरांना भारी वाटायचं. ते तायडीला म्हणायचं, सुनीता तू हुशार आहेस, चांगला अभ्यास कर, भरपूर शिक. शिक्षणामुळं माणसाची प्रगती होते. शिक्षण अर्ध्यावर कधीच सोडू नकोस. तायडी पण बरं बरं म्हणायची. तायडी त्यांच्या घरातनं आल्यावर मला समद सांगायची. मला बी वाटायचं तायडीला लई शिकवावं, पण देवाच्या मनात काय वेगळंच होतं. तायडीची सातवी झाली, पुढे शिकायचं म्हटलं तर तालुक्याच्या गावाला जावं लागायचं. एवढ्या लांब यायची जायची सोय नव्हती. आत्ताच्या सारख्या समद्यांच्या घरी मोटरसायकली नव्हत्या. एस टी सकाळ संध्याकाळ होती. तायडी मी एस टीनं येऊन जाऊन करते म्हणत होती खरं, पण लेकराचं कुणी ऐकलं नाही. तायडीची शाळा सातवीतनंच बंद झाली. अर्चनाच्या वडिलांची दुसऱ्या गावाला बदली झाली. तायडी एकटीच पडली. शाळेत जायचं म्हणून चार दिवस रड रड रडली, पण परत गप्प बसली. मी म्हटलं, हे बघ आहे, तायडीसारखी माझी शाळा मी बंद होऊ देणार नाही. मला लय शिकायचं आहे. तू आजीला, आबाला, काकीला सांग, नानाला बी सांगून ठेव, माझं समद शिक्षण झाल्याशिवाय माझ्या लग्नाचं नाव काढायचं नाही म्हणून. आई म्हणाली, बरं बाई, तू मोप शिक, तालुक्याच्या गावाला जाऊन शिक, नको करूस लगीन. झोप झोप आता, आणि मला बी जरा पडू दे. मी आईच्या अंगावर हात टाकून ताणून दिली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.